आसपासच्या माणसांच्या वावराचे आवाज होते. रेडिओ हवेवर संगीताच्या लकेरी फेकीत होता. हजारो लोकांच्या रोजच्या वावराची अस्पष्ट गुणगुण त्याच्यापर्यंत पोचत होती. वाहनांचा खडखडाट, पावलांचा गजबजाट, संभाषणांचा कलकलाट, सारा अवकाश कोलाहलाने व्यापला होता. पण काल रात्री तो एका शांततेत जागा झाला होता. हवेतला हा सर्व कोलाहल धुळीसारखा खाली बसला होता. हे सर्व जगच पूर्ण निस्तब्ध झाले होते. काळाच्या कोणत्या रेषेवर हे परिवर्तन झाले होते? शक्य असले तर तो शोधून काढणार होता. आवश्यकता पडली तर त्यासाठी तो सर्व रात्रही जागणार होता. पण लवकरच त्याला समजले की ते अशक्य आहे. आदल्या रात्रीचे जागरण होते, दिवसभराचे श्रम होते. शरीर आणि मन दोन्ही कसे थकून गेले होते. शिशाची वजने लावल्यासारख्या पापण्या जड झाल्या होत्या. कितीही प्रयत्न केला तरी त्या वर राहतच नव्हत्या. विचार अस्पष्ट होत होत एका पोकळीत गडप होत होते. केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर तो दोन तीनदा झोपेतून दचकून जागा झाला. दरवेळी घड्याळाच्या काट्याने पंधरा वीस मिनिटांची झेप टाकल्यासारखी वाटे. जागे राहणे केवळ अशक्य होते. निद्रेच्या अगदी काठावर असताना एक अंधुकसा विचार मनात डोकावून गेला. ही खरोखर शारीरिक ग्लानीच आहे का एखादी बाह्य प्रेरणाच आपल्या शरीरावर काम करते? पण त्या विचाराचा पुरा मागोवा घेण्याआधीच त्याची शुद्ध हरपली. झोपेची काळी लाट घोंगावत त्याच्यावरून गेली. त्याची झोप किती वेळ टिकली त्याला माहीत नव्हते, पण त्याला जाग आली तेव्हा सर्व शरीर एखादा आघात झाल्यासारखे झणझणत होते. मनात एक भावना होती की काहीतरी वाईट टाळायचा आपण प्रयत्न केला होता, पण ते जमले नाही. कारण त्याला त्याच त्या भयानक, निशब्द, काळोखी शांततेत जाग आली. माणसाचे जग पुन्हा एकदा तो हरवून बसला होता. जणू एखाद्या सहाव्या इंद्रियानेच त्याला आपल्या विषारी एकटेपणाची जाणीव होत होती. एकट्याच्या शिरावर येऊन पडलेला हा भार त्याला असह्य झाला. कोणत्याही अवयवाची हालचाल अशक्य झाली. सारे शरीर मातीच्या गोळ्यासारखे झाले. काहीही करू नये, केवळ असेच पडून राहावे, काय होईल ते होऊ द्यावे, अशी एक भेकड पराभूत कल्पना मनात आली. पण शेवटी तो उठलाच. खिडकीपाशी आला.
तीच ती दिव्यांची, इमारतींची रांग. तोच तो भकासपणे अस्ताव्यस्त पसरलेला काळ्या अजगरासारखा रस्ता. या परिवर्तनामागचा उद्देश जाणण्याची त्याची इच्छा अजून जन्माला आली नव्हती. यातले सर्व घटक आपल्याला अजून माहीत नाहीत. हे जर नाटक असले तर या भीषण नाटकातली पात्रे आपल्याला अजून माहीत नाहीत, हे त्याला राहून राहून वाटत होते. काल रात्री दिसलेला तो थपथपता रंगीबेरंगी गाभ्याचा गोळा कसला, मनाचा एक कोपरा विचारत होता. शेवटी अपरिहार्यपणे तो खालच्या रस्त्यावर आला. काल जी दिशा घेतली होती त्याच्या विरुद्ध तो चालत होता. लहान सहान बोळापाशी थांबत, चारी बाजूंची चाहूल घेत, खांद्यावरून मागे नजर टाकीत तो चालला होता. त्याच्या पावलांच्या आवाजाखेरीज इतर कसलाही आवाज कानावर येत नव्हता. तो अगदी अर्ध्या पावलावर थांबला. आधारासाठी त्यानं डाव्या हाताने एक खांब घट्ट धरला होता. नजर समोरच्या त्या फळकुटांच्या कंपाऊंडवर खेळली होती. या बाजूला तो आकार एवढ्यात आला नव्हता. एखाद्या मोठ्या इमारतीसाठी खोदलेल्या पायांच्या खड्ड्याभोवती ते कंपाऊंड असावे असा त्याचा तर्क होता. आणि आताच त्याच्या डोळ्यादेखत त्या कंपाऊंडमधून एक लडथडता गोळा बाहेर पडला. काही क्षण थरथरत फळ्यांपाशी स्थिरावला होता आणि मग हिसके खात हिंदकळत गेला. कोठे देवास माहीत. मनातला भीतीचा धक्का ओसरण्यापूर्वीच त्याच्या कानावर तो आवाज आला. कुणीतरी बेसूर भसाड्या आवाजात ताना घेत होते. झिंगलेला दारुड्या असावा. स्थळकाळाची शुद्ध हरपलेला कुणीतरी. आपले नीट लक्ष नव्हते, नाहीतर हा आवाज आपल्या कानावर आधीच आला असता, त्याला वाटले. रात्रीच्या शांततेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवणारा आवाज, पण माणसाचा. माणसाचा पहिलाच कानावर आलेला आवाज. त्याला वाटले या बेहोश झालेल्या माणसाला अगदी घट्ट मिठी मारावी. त्याला सांगावे, बाबा अगदी देवासारखा भेटलास, पण आता आवाज जरा कमी कर, कोणीतरी ऐकेल. त्याचे विचार अडखळले, गोठले. कोणी ऐकेल? कोणीतरी आधीच ऐकले आहे. त्या आवाजाच्या मागावर गेलेली आहे. इतर अनेक गोष्टींसारखी याही वेळी त्याची मनोमन खात्री पटली की आपला आवाज आणि भीती खरी आहे. इतर कशाचा विचार न करता तोही त्या आवाजाच्या रोखाने धावत निघाला. त्या भसाड्या ताना येतच होत्या. उंच उंच इमारतीवरून फेकलेल्या त्या प्रतिध्वनीमुळे त्याची गफलत होत होती. त्याला ओरडून सांगावेसे वाटत होते की बाबा, जीव वाचवायचा असला तर ओरडू नकोस, अजिबात आवाज करू नकोस. पण मग तो गप्प बसला तर त्याची गाठ कशी पडणार? तो तसाच धडपडत आवाजाच्या रोखाने निघाला.
आवाज जवळ येत होता हे नक्की. आता दोन रस्त्यांपलीकडून, आता शेजारच्या रस्त्यातून. मग त्याने वळण घेतले आणि त्याला तो दारुड्या दिसला. दिव्याच्या एका खांबाला मिठी मारून दिव्याकडे पाहत हातवारे करीत त्याचे ते भेसूर आवाजातले ओरडणे चाललेच होते. तो पुढे सरकणार होता, पण थांबला. आणखी काहीतरी त्या दारुड्याच्या वेधावर येत होते, सरपटत लाटा लाटांनी. पुढे काय होणार आहे याची त्याला काहीच कल्पना नव्हती. ते त्या झिंगलेल्या माणसाच्या अगदी जवळ आले आणि मग त्याला ते दिसले. त्याने खांबाभोवतीचा हात काढला, एकदा चेहऱ्यावरून फिरवला, पुन्हा समोर पाहिले. ते आणखी जवळ आले होते, आणखी दोन पावलांवर. दारुड्या तसाच उभा राहिला. काय करावे हे त्याला सुचतच नसावे. आणि मग ते पुढे सरकले, त्याच्या अंगावर तेलासारखे पसरले आणि नाहीसे झाले. त्याने डोळे चोळून समोर पाहिले, पण दारुड्या एकटाच होता. पुन्हा गायला लागला. झोकांड्या खात चालायला लागला होता. एक प्रकारच्या अगतिकपणे तोही त्या दारुड्याच्या मागे चालायला लागला. त्याला दूर जाऊ देता उपयोगी नव्हते. या निशब्द जगात त्याच्याखेरीज तोच एक चालता बोलता दुसरा माणूस होता. पण मघासारखी त्याच्याजवळ जायची त्याला इच्छा होत नव्हती. त्या दारुड्याच्या शरीरात एवढ्यातच त्याने काहीतरी विरलेले पाहिले होते. त्या चकचकीत पारदर्शक वाहत्या वस्तूचा बदलाशी काहीतरी संबंध आहे अशी त्याला शंका होती. तेव्हा खात्री होईपर्यंत तो चार पावले दूरच राहणार होता. दारुड्या बडबडत होता, झोकांड्या खातच होता, पण आता वाटेत कोठे थांबत नव्हता. वेडी वाकडी का होईना, पण त्याची पावले आता एका ठराविक दिशेनं पडत होती. यात काही विशेष अर्थ आहे का नाही हे त्याला अजून उमगले नव्हते. तो त्याच्यापासून सावधपणे चालतच राहिला. पण वीस एक मिनिटातच त्याची खात्री झाली की आपण परत त्या खड्ड्याभोवती कंपाऊंडकडेच येत आहोत. काही वेळातच ती भिंत दिसायला लागली. रस्त्याला लागूनच अवजारासाठी एक मोठे भगदाड होते. त्यातून दारुड्या आत गेला. आपण आता काय करावे याचा विचार करीत असतानाच त्याच्या कानावर तो आवाज आला. अगदी शेवटच्या क्षणी दारुड्याला शुद्ध आली असावी. आणि मग काहीतरी बऱ्याच उंचीवरून पाण्यात पडल्याचा आवाज, जरा वेळ पाणी घुसळल्याचा आवाज आणि मग शांतता.
दारुड्याच्या मदतीला जाण्याची कल्पना क्षणभर त्याच्या मनात आली, पण तो थांबला होता. धडधडत्या काळजाने थांबला होता. हा अपघात असण्याची शक्यता होती, पण खात्री नव्हती. दारुड्याची त्याच्या गाठीनंतरची हालचाल मोठी संशयास्पद होती, पछाडल्यासारखी. तेव्हा तो काही वेळ कानोसा घेत उभा राहिला. खड्ड्यातले पाणी अजून शांत झाले नव्हते. त्याचा अस्पष्टसा खळखळाट अजून कानावर येत होता. इमारतीच्या पायासाठी किंवा तळघरासाठी असेल. मोठा खड्डा खणताच पाणी लागले असेल. रोज पंपाने पाणी काढून टाकत थोडेसे काम करीत असतील, पण थांबले की परत पाणी जमत असेल. पण ते असे किती खोल असणार? माणूस बुडण्याइतके? त्याला कशाचीच निश्चिती वाटत नव्हती. जरा वेळ कसा तरी थांबून तो कंपाऊंडच्या भगदाडातून हलकेच आत शिरला. आतल्या आवारात दिव्याचा प्रकाश नव्हता. चांदण्यांचा अस्पष्ट प्रकाश खाली येत होता. नजर साफ होण्यासाठी त्याला काही वेळ थांबावे लागले. मग हळूहळू पुढे सरकून खड्ड्याच्या काठावरून त्यानं खाली पाहिले. तारका प्रकाशात पाणी काळेकुट्ट दिसत होते, पण निश्चल नव्हते. त्यावर लहान लहान तरंग उडत होते. पृष्ठभाग तेलकट वाटत होता. हालचाल खाली, पृष्ठभागाच्या खाली झालेली असावीशी असं वाटत होतं. मग एकदम पाण्याचा पृष्ठभाग दुभंगला. त्यातून काहीतरी वर आले. चिखलाने माखलेला एक माणसाचा आकार. त्याची हालचाल होत नव्हती, पण दुसरेच काहीतरी त्याला हलवीत होते, पाण्याच्या काठाकडे ओढत होते. प्रकाश खरोखरच अंधुक होता, पण त्याला असे वाटले की एक तेलकट चमचमता आकार त्या माणसाला काठाकडे ओढत आहे. तो मघाचा दारुड्याच होता. तो काठावर ओढला गेला. आता जरा स्पष्ट दिसू शकत होते. त्या मृतदेहावर दोन किंवा तीन अर्धपारदर्शक आकार वाकले होते आणि त्या कलेवरावर चरत होते. त्याला पोटातून वांतीचा उमाळ आला. हातात तोंड घट्ट दाबून धरीत तो कसातरी मागे सरला. कंपाऊंड बाहेर आला आणि खोलीच्या रोखाने धूम पळत सुटला. खोलीत तो कसातरी पोहोचला होता. किती वाजले होते याची त्याला शुद्ध नव्हती. डबक्याच्या काठावरचा तो देखावा पुन्हा पुन्हा नजरेसमोर येत होता आणि शरीरावर भीतीचा, घृणेचा एक नवा शहारा उभा राहत होता. शरीर थकले होते, मन गोंधळून गेले होते. त्याला हे जे प्रकार, भयानक प्रकार दिसत होते ते होते तरी काय? एखाद्या आंधळ्या जनावरासारखे मन त्याच त्या दगडी घळीतून फिरत होते.
पहाटेच केव्हा तरी ग्लानी आली. बऱ्याच उशिरापर्यंत तो जागा झालाच नाही. जाग आली तेव्हाही शरीर आळसावलेले होते. डोळ्याची आग होत होती. डोक्यात घणघण चालली होती. अंगात तापही असेल त्याला वाटले. रोजच्या सर्व कार्यक्रमांना त्यानं फाटा दिला. दुपारी एक वाजेपर्यंत तो शहरातल्या हमरस्त्यावरून हिंडत होता. समोरून येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होता. आपण वेडे आहोत असे त्यांना वाटेल, मनात विचार आला. पण आता त्याला कशाचीच फिकीर उरली नव्हती. सर्व शहरभर रात्रीच्या पसरत जाणाऱ्या बदलाची त्यांच्यापैकी कोणालाही कल्पना तरी आहे का? असली तर ती त्यांच्या डोळ्यात नक्की दिसेल. त्यांचे डोळे आपल्यासारखेच भयभीत, बावरे, चारी दिशांना सारखे सारखे भिरभिरणारे असतील, त्याची एक खात्री होती. या प्रकारातल्या काही गोष्टी जशा आपल्याला मनोमन उमगल्या आहेत तशीच हीही उमगेल. दुपारी एक वाजता थकून तो खोलीवर परत आला होता. सगळी पायपीट व्यर्थ गेली होती. त्याला भेटलेले हजारो लोक ते सर्व आपापल्या उद्योगात मग्न होते. त्यांच्या चेहऱ्यावर कधी समाधान, कधी निराशा, कधी अपेक्षा, कधी शोक होता. पण तो जी एक अनिश्चितपणाची, हरवलेपणाची जाणीव शोधत होता ती त्याला कोठेच आढळली नव्हती. का त्याला एकट्यालाच तो बदल जाणवत होता? की तो बदल खरा नव्हताच? की त्याच्याच मनासमोर आलेली एक स्वप्नमालिका होती? स्वप्न इतके खरे, इतक्या तीव्र प्रचितीचे. कारण सकाळी तो प्रथम त्या कंपाऊंडपाशी गेला. मजूर लोकांची वर्दळ सुरू झाली होती. एक भला मोठा पंप आवाज करीत खालच्या खड्ड्यात साठलेले गढूळ पाणी घटाघटा पित होता. पाण्याची पातळी बघता बघता कमी होत होती. मोठे मोठे पिलर ओतण्याची जय्यत तयारी झाली होती. सर्व परिसर आवाज, गोंधळ यांनी भरला होता. कामावर देखरेख करणाऱ्या गृहस्थापाशी तो उभा राहिला. पाण्याने कामात अडथळा येत असेल नाही? त्याने विचारले. या सगळ्या भागात पाणी खाली आहेच, त्याच्याकडे न पाहता तो माणूस म्हणाला. त्याचे लक्ष खालच्या कामगारांवर होते. रोज सगळे पाणी उपसून टाकावे लागते? सगळे? छे, कालच्या कामापर्यंत रिकामे झाले की बस. पण तुमचे काम झाल्यावर? जशा जशा भिंतीवर येतील तसा तसा आतला भाग कोरडा होत जाईल. बाहेर असे ना का पाणी? ते सगळीकडेच आहे.
इथे नेहमीपेक्षा काही वेगळे आढळले? त्याने भीत भीत विचारले. वेगळे म्हणजे काय? तो प्रथमच त्याच्याकडे पाहत होता. म्हणजे पाणी जास्त, अपेक्षेपेक्षा जास्त, किंवा एखादा अपघात वगैरे. अपघात या गुडघ्यावर पाण्यात आणि शेकडो माणसे हजर असताना? छे. पण मग त्याचा चेहरा जरासा विचारग्रस्त झाला. एवढे पाणी लागेल अशी मात्र अपेक्षा नव्हती. कुठून येत असेल? जमिनीखाली शेकड्यांनी झरे असतात. आठ आठ दहा दहा मैलांवरच्या नदीशी, तलावाशी, डोहाशी त्यांचा संबंध असतो. त्याचा शोध घेतोय कोण? आपले काम झाले, संबंध संपला. पण त्याला ते शब्द मोठे सूचक वाटत होते. जमिनीच्या पोटातून दूर दूरपर्यंत पसरत गेलेले हे पुरातन पाण्याचे प्रवाह, त्यांच्यातला एखादा अपघाताने इथे वर आला असला तर? इथे कामाला किती दिवसांपूर्वी सुरुवात झाली? इथे झाले असतील सहा सात महिने. त्या माणसाला आता प्रश्नांचा राग आलेला दिसला. काहीही न बोलता तो वळला आणि मातीच्या पायऱ्या उतरून कामगारांकडे गेला. आता कानावर आलेल्या माहितीने त्याच्या मनातली अनिश्चितता आणखीनच वाढली होती. डोळ्यासमोर चित्र आले ते जमिनीतून दूर अंतरापर्यंत पसरत गेलेल्या जाळ्यांचे होते. त्या जाळ्यांच्या तंतूवरून, अंधारातून हे असले अमानवी, भयानक, पारदर्शक आकार सरकत होते आणि ह्या इथल्या खड्ड्यांसारखे एखादे तोंड सापडले की त्यातून पृष्ठभागावर येत होते. किडीनं पोखरलेल्या फळाच्या छिद्र्यातून एक एक घाणेरडी अळी बाहेर पडावी तसे. आणि हे गेले सहा सात महिने चालले होते. बापरे.